नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आपल्या राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं आणि आता त्याच शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना किंवा त्या बाधित शेतकऱ्यांना शासन हे मदत देत आहे. ती मदत आर्थिक स्वरूपात असणार आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत शासन देणार आहे, जवळपास दोनशे सदतीस कोटी रुपये आर्थिक स्वरूपात शासन वाटप करणार आहे. त्याबाबतचा शासन निर्णय आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज येतील. मित्रो, चला तर बघूयात आपण नेमका शासन निर्णय आहे तरी काय. या ठिकाणी मित्र आपण बघू शकतो, जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार दोनशे सदतीस कोटी सात लक्ष तेरा हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. मित्र हो, यापूर्वी आपण बघितलेलं आहे की जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत शासन आर्थिक स्वरूपात बाधित शेतकऱ्यांना मदत देणार असून या ठिकाणी डायरेक्ट डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना किंवा शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँकांमध्ये निधी वितरित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून बँकेने कुठल्याही प्रकारे तो निधी एखाद्या शेतकऱ्याने जर कर्ज घेतलेले असेल तर ते कर्ज वसूल करण्यापोटी वळवायचा नाही, अशासुद्धा सूचना शासनाने सर्व बँकांना दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी मित्र आपण बघू शकतो की ही जी सूचना आहे, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार असून या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळता करू नये याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आता मित्र हो, या ठिकाणी आपण नेमका कोणत्या जिल्ह्यांमधील किती शेतकरी बाधित आहेत आणि किती निधी दिलेला आहे हे या ठिकाणी बघूयात.
गडचिरोली जून जुलैमध्ये जवळपास तीस हजार चारशे ऐंशी हेक्टर बाधित क्षेत्र असून एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांसाठी सत्तावन्न कोटी बहात्तर लक्ष बेचाळीस हजार एवढा निधी या ठिकाणी गडचिरोलीसाठी दिलेला आहे. वर्धा जिल्ह्यासाठी जवळपास छत्तीस कोटी एक्क्याण्णव लक्ष शहात्तर हजार, चंद्रपूर जिल्ह्यासाठी चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लक्ष बावीस हजार, नागपूर जिल्ह्यासाठी जुलै महिन्यामध्ये जो अतिवृष्टी झाली होती त्यासाठी अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार, तर विभागीय आयुक्त पुणे यांच्या अंतर्गत पुणे जिल्ह्यासाठी चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार, तर सातारा जिल्ह्यासाठी चौऱ्याऐंशी लाख शहाऐंशी हजार, तर सांगली जिल्ह्यासाठी एकूण अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार, तर अमरावती जिल्ह्यासाठी एक्कावन्न लाख एक हजार, अकोला जिल्ह्यासाठी बारा कोटी नव्वद लाख सतरा हजार, यवतमाळ जिल्ह्यासाठी पाच कोटी सत्तेचाळीस लाख शहाण्णव हजार, बुलढाणा जिल्ह्यासाठी तेरा कोटी अठ्ठावन्न लाख सहासष्ट हजार, तर वाशिम जिल्ह्यासाठी बहात्तर लाख पंचावन्न हजार असे एकूण संपूर्ण राज्यासाठी दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार एवढा निधी शासनाने बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयासाठी शासन निर्णयाद्वारे वितरित केलेला आहे. तरी मित्रो, आपण बघितलेल्या जिल्ह्यांमध्ये आपण जर बाधित शेतकरी असाल तर आपण त्वरित आपल्या कृषी विभागातील कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आपलं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही याची खातरजमा करून घ्या आणि शासनाने या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी जे काही अर्थसहाय्य केलं आहे त्याचा लाभ मिळवा. मित्रो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा शासनाने खास आपल्यासाठी जवळपास दोनशे सदतीस कोटी दोनशे सदतीस कोटी सात लक्ष तेरा हजार एवढा निधी वितरित केलेला आहे याची त्यांनासुद्धा माहिती होईल. धन्यवाद.